सध्याचा टी आर पी पण तेवढाच हाय जाणार आहे त्यामुळे या सोहळ्याची सुरुवात आपण करूयात मी विनंती करेल सगळ्यांना की तुम्ही प्लीज हे बलून हवे सोडावे ऑन दी काउंट थ्री ओके आणि मी नाही हे तुम्ही म्हणणार आहात थ्री टू भेटलो आपण अग्नानंतर या बाहेर फार गुंतावर केलेल्या आहेत त्यामुळे कळत की मालिकेचं पुढे काय होणार आहे तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आणि आज अतिशय तुम्ही तुफान एंट्री मारली आहे सुसाट वेगाने तुम्ही पोहोचला त्यामुळे आय एम शुअर की ह्याच वेगाने मालिका देखील प्रेक्षकांच्या मनात पोहोचणार आहेत आणि अर्थात आता सगळ्यांशीच बोलायची उत्सुकता तर आहेच विजय हे खर तर पिंकीचा विजय असो हे तू आधी म्हणजे पिंकीचे झालाय पण आता तू प्रेक्षकांचे पण झालायस आणि आता अर्थात परत तुझं एक स्टार नातं कारण पूर्वी देखील तू स्टार सोबत मालिका केलेली आहेत आणि आता तू लग्नानंतर होईलच प्रेम घेऊन येतोय तर काय सांगशील तुझ्या या कॅरेक्टर बद्दल कॅरेक्टरच्या आधी आपली आप जी स्टार प्रवाह वाहिनी आहेत त्यांचे खूप मनापासून आभार त्यांनी परत एकदा मला संधी दिली त्याबद्दल आणि आता सोळा डिसेंबर पासून संध्याकाळी सात वाजता सोमवार ते शनिवार आपली मालिका येतेय लग्नानंतर होईलच प्रेम त्याच्यामध्ये पार्थ देशमुख ही भूमिका साकारतोय सुसंस्कृत सगळ्यांना सगळ्यांबरोबर मिळून मिसळून राहणारा म्हणजे पात्र साकारतोय तुला खूप खूप शुभेच्छा त्यासोबतच विवेक सांगळे <laughs> खर तर देवी मला वाटतं तुझ्या आयुष्यातली पहिली मालिका तुझं पहिलं पाऊल ह्या क्षेत्रातलं तू स्टार प्रवाहासोबत टाकलं होतं आणि आता आठ वर्षांनी म्हणजे सप्तपदी पूर्ण करूनच परत आलायस तू तर तुला पण तुझ्या ह्या मालिकेसाठी खूप शुभेच्छा पण तू काय सांगशील तुझ्या कॅरेक्टर बद्दल तुझ्या रोलबद्दल बेसिकली खूप छान वाटतंय आठ जसं तू म्हणालीस तसं दोन हजार चौदा साली माझी पहिली मालिका आली होती देवयानी जिथून मी या मालिका विश्वात पहिल्यांदा पदार्पण केलं होतं आणि खूप छान वाटलं होतं मला पहिल्यांदा एक विवेक सांगलेला एक वेगळी ओळख मिळाली होती स्टार प्रवाहामुळे आणि आज पुन्हा एकदा आठ वर्षांनी दोन वर्ष मालिका चालली दोन हजार सोळा नंतर आता दोन हजार चोवीसमध्ये पुन्हा एकदा स्टार प्रवाहासोबत काम करण्याची मला संधी मिळाली आहे सेवन सेन्स मीडियासोबत काम करण्याची संधी मिळाली आहे सो आ, मी स्वतःला खूप लकी समजतो आहे कारण मला आजही आठवतं की तेव्हाचा स्टार प्रवाह आणि आत्ताचा स्टार प्रवाह थ्री सिक्स्टी डिग्रीचा बदल आहे आत्ता पाचशे सहाशेच्या जी आर पीमध्ये मध्ये चॅनल आहे आणि अशा चॅनलसोबत प्रत्येक कलाकाराला काम करण्याची इच्छा असते सो ती इच्छा आज माझी पूर्ण झाली त्यासाठी स्टार प्रवाहाचे खरंच मनापासून आभार आणि खूप छान शूट करतो आहे आम्ही गेले दोन तीन महिने सेटवर असं अजिबात आम्हाला वाटत नाही आहे की आम्ही कुठे बाहेर जातो आहे किंवा एक, एक नवीन एक सवय झालेली असते आधीच्या सेटची दोन तीन वर्ष काम करून पुन्हा एक नवीन लोकांसोबत काम करायचं असतं सगळ्यांशी जुळवून घ्यायचं असतं पण इथे अजिबात असं वाटत नाही आहे आणि त्यामुळे ना काम करताना तो खूप इजी येतो आहे खूप छान गिव्ह एक होतो आहे आर्टिस्ट कॉ आर्टिस्ट एवढे खूप छान मिळाले आहेत त्यामुळे सीन्स करताना खूप मजा येते जेव्हा बेसिकली खूप लवी डवी आहे लाईफ एन्जॉय करणार लाईफचा एकच फंड आहे की लाईफ खूप छान एन्जॉय करायचं सगळ्यांवर प्रेम करायचं मजा मस्ती करायची हे सध्याचं कॅरेक्टर आहे जीवाचं सुरुवातीच्या काही दिवसांचं म्हणू किंवा महिन्यांचं म्हणूयात आपण आणि त्यानंतरचा जीवा सो so, कॅरेक्टर हे कॅरेक्टर घेताना सुद्धा मला ती खूप एक्साइटमेंट होती जेव्हा शशांक सरांनी मला हे कॅरेक्टर सांगितलं होतं तर इथे खूप काही गोष्टी परफॉर्म करण्यासारख्या आहेत आणि खूप छान वाटतंय मला जीवावरती काम करताना त्या कॅरेक्टरवर काम करताना आय होप ते लोकांनाही तितकंच आवडेल आणि आमचा शो जो की आता सोळा तारखेपासून येतोय सोमवार ते शनिवार संध्याकाळी सात वाजता सो मी तुमच्या मार्फत सगळ्या महाराष्ट्राला महाराष्ट्र कॅम्प स्टार प्रभा वाहिनी दुबई अमेरिकेमध्येही पाहिली जाते सो सगळ्या आमचा रसिक प्रेक्षक रसिक प्रेक्षकांना मी विनंती करतोय की प्लीज येत्या सोळा तारखेपासून सोमवार ते शनिवार संध्याकाळी सात वाजता आमची मालिका पाहायला विसरू नका लग्नानंतर होईलच प्रेम आपल्या लाडक्या स्टार प्रभा वाहिनीवरती थँक्यू सो मच क्या बात यार ठरवून दिलेले वाक्य त्याने किती छान तोंडपाठ केलं मला सांगा संध्याकाळी हे, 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 हे आता पुढचे पाच वर्ष मी हो हो, हो, हो बात इतकी छान म्हणजे तुला खात्री आहे की डेफिनेटली ह्या मालिकेचे अनेक एपिसोड होणार आहे दोन हजार तर माझ्या डोक्यात आहेत आता पुढचं सरांवरती सतीश सरांवरती बरोबर आणि आता ठिपक्यांची रांगोळी जिने फारच छान रंगवली कलाकारांच्या मनापर्यंत ते रंग उधळले आणि आता फायनली यु नो आता परत एकदा एका नवीन मालिकेत दिसणारी आपली सगळ्यांची लाडकी ज्ञानदा रामतीर्थकर देखील इथे आहे ज्ञानता काय सांगशील तू ह्या तुझ्या मालिकेबद्दल स्टार प्रवाहाशी जे ऋणानुबंध बांधले गेले त्याबद्दल काय बोलशील स्टार प्रवाह हो माझ्यासाठी एक खळवा कोपरा आहे हो कारण इतके वर्ष मी ह्या इंडस्ट्रीत काम करते पण प्रत्येक कलाकाराला एक ओळख निर्माण करायची असते आणि तसा प्रोजेक्ट आपल्या नशिबी यावा किंवा तसं पात्र आपल्या नशिबी यावं अशी प्रत्येकाची इच्छा असते ती इच्छा स्टार प्रवाहाच्या मार्फत अप्पूने पूर्ण केली होती अप्पू माझ्या वाट्याला आली आणि अप्पू म्हणून एक ओळख मला मिळाली आणि त्याच टीमबरोबर त्याच चॅनलबरोबर स्टार प्रवाह बरोबर मी परत एकदा एक नवीन मालिका घेऊन येते लग्नानंतर होईलच प्रेम त्यामुळे मी प्रचंड खुश आहे आणि ह्यामध्ये माझे सहकलाकार आणि माझी लाडकी ताई आमचं नातं तुम्हाला दिसणारच आहे ह्या मालिकेमध्ये आणि मला ज्यांनी ही संधी दिली ते म्हणजे शशांक सर ते समोर बसलेच आहेत सो त्यांना मनापासून आभार की तुम्ही मला काव्या आ, हे पात्र साकारायला संधी दिलेली आहे आणि आता फक्त हीच प्रार्थना आहे की काव्या नंदिनी जीवा पार्थ आणि आमचं एकमेकांशी जे नातं आहे ते आणि आमची मालिका ही प्रेक्षकांना आवडो आणि आज ह्या मुंबईच्या अथांग समुद्रात आपण आहोत आणि तसंच अथांग प्रेम ऑडियन्सचं आमच्या मालिकेला मिळो आणि स्टार प्रवाहाला मिळो हीच सदिच्छा आहे आणि काव्याबद्दल सांगायचं झालं तर काव्या, काव्या मुळातच खूप आ, आ, करिअर ओरिएंटेड आहे पण तितकीच हळवी पण आहे आणि तिच्या आयुष्यातली एक सगळ्यात मोठी हळवी बाजू किंवा तिचं प्रेम खरं तर तिची ताई आहे तिच्या ताईवर तिचं खूप प्रेम आहे सो ह्या बहिणींचंही ना ऑलरेडी सुरू झाली आहे म्हणजे विचार कर हा जो ताईने माझा हात पकडला आहे आत्ता तो तसाच असणार तसा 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 आहे पुढचे आता विवेक जसा म्हणाला तसा पाच सहा वर्ष आणि तसाच सपोर्ट नंदिनीताईचा काव्यालाही आहे आणि तसाच मृणालाही ज्ञानदाला देते आहे याचा मला खूप आनंद आहे आणि काव्या साकारताना खूप मजा येते ह्या सगळ्या कलाकारांबरोबर काम करताना खूप मजा येते आणि जो प्रॅक्टिकॅलिटी आणि इमोशनल मूडचा बॅलन्स जो आहे काव्याचा तो साकारताना मला खूप मजा येते आता हो, मालिका सगळ्यांना आवडेल पण तू तशी आहेस कारण मला आठवतंय की यु नो आमच्या जेव्हा स्टुडिओला गप्पा झाला तेव्हा बाबांचा विषय काढतास घरच्यांचा विषय काढतास तिचे डोळे पाणवले होते त्यामुळे करिअर सांभाळून आपलं घर सांभाळणं हे हे जे काही यामध्ये दाखवण्यात येणार आहे तर करिअर ओरिएंटेड पण आहेस तू आणि तशीच आहेस तर तुला खूप खूप शुभेच्छा आणि बाप रे आता हिच्याबद्दल मी काय बोलू म्हणजे जिच्या प्रेमात कोण नाही आहे तिच्या पहिल्या मालिकेपासून आपण तिच्यावर प्रेम करतो आणि खर तर ह्या सिरियलची स्टोरी बघा ना की लग्नानंतर होईल प्रेम लग्नानंतर हळूहळू ते रिलेशन उलगडणार आहे लग्नानंतर ते प्रेम होत आहे की नाही आणि जिने मुळातच तिचं प्रेम लग्नानंतर शोधलं आहे अशी अतिशय गोड ऍक्ट्रेस मृणाल दुसानी से चार वर्षानंतर कमबॅक करते तुझं खूप खूप स्वागत आणि तुला खूप खूप शुभेच्छा म्हणाल काय सांगशील आज यु नो ह्या मालिकेबद्दल आणि तुझ्या कमबॅक बद्दल हॅलो थँक्यू थँक्यू सो मच इतकं छान माझी ओळख करून दिली त्याबद्दल आणि आधी तर सगळ्यांचेच मनापासून आभार माझ्यासाठी काय म्हणू हा सगळा एक जॅकपॉट लागला आहे <laughs> कारण की चार वर्षानंतर मी आले आणि मला असं वाटलं होतं की मला आता पुन्हा सुरुवातीपासून सगळ्या गोष्टी करायला लागतील पण मला इतक्या छान चॅनलवर इतका उत्तम प्रोडक्शन हाऊसमध्ये इतक्या उत्तम विषयाची मालिका मिळाली तर मला असं वाटतं की हा दुग्ध शर्करा योग म्हणायला लागेल कारण प्रेक्षकांचाही त्याला उत्तम प्रतिसाद मिळतो आहे सो हे सगळंच खूप छान जुळून आलं आणि मी खूप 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 खुश आहे खूप छान आमची टीम आहे आणि आमची आमच्या मालिकेचा विषयही जरा वेगळा आहे नेहमीच्या सासूसून त सुनेतल्या तंट्यापेक्षा काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न आम्ही या मालिकेतून करतो आहे दोन बहिणी दोन भाऊ आणि एका घटनेनी त्यांचं एका घटनेनी त्यांचं सगळं आयुष्य बदलून जातं सो त्यांच्या नात्यातली ही गोष्ट आहे लग्न होतं आणि लग्नानंतर त्यांचं प्रेम होतं की नाही ते कसं बोलतं यावर भाष्य करणारी आमची मालिका आहे आजपर्यंत मी जे काही केलं आहे त्यापेक्षा काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न या मालिकेतनं मी करते आहे ह्या गोष्टीतनं मी करते आहे नंदिनी मोहिते पाटील नावाचं माझं कॅरेक्टर आहे अर्थात समजूतदार आहे सगळ्यांना समजून घेणारी सगळ्यांना काय म्हणू आधार देणारी पण वेळ आली तर आपली मतं परखडपणे मांडणारी सुद्धा अशी ती मुलगी आहे आई वडिलांचा शब्द प्रमाण आहे तिच्यासाठी आणि त्यांचा मान राखण्यासाठी कुठल्याही थराला ती जाऊ शकते अशी ती मुलगी आहे आणि ह्या तिच्या या, या स्वभावामुळे सुद्धा तिच्या आयुष्यात बऱ्याच घटना घडतात त्या कशा आणि त्या कशा घडतात आणि त्याचे इतरांवर कसे परिणाम होतात हे या मालिकेतनं बघायला मिळेल आणि मी स्टार प्रवाहाची खूप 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 आभारी आहे माझ्यासाठी स्टार प्रवाह म्हणजे मी पहिल्यांदाच ह्या चॅनलवर काम करते खूपदा संधी आली पण ते होऊ नाही शकलं पण ह्या मालिकेतून मी स्टार प्रवाहावर का काम करते आणि सगळेजण म्हणतात की नवीन आहे चॅनल नवीन आहेत लोक पण मला असं कधीच वाटलं नाही मी कधी त्या प्रवाहाचा आणि परिवाराचा भाग झाले मला सुद्धा कळलं नाही इतके उत्तम ई आहेत अभिजित सर आणि मधुरा मॅम <laughs> आणि प्रोडक्शन हाऊसबद्दल सांगायचं झालं तर हे माझं दुसरं घर आहे असं म्हटलं तरी चालेल कारण की मी तेवढी कम्फर्टेबल आहे सगळ्यांबरोबर आणि खूप छान आमचं खेळीमेळीचं वातावरण असतं सेटवर सुद्धा so, सो तसंच त्यामुळेच मला वाटतं आमचं कामही छान होत आहे आणि प्रेक्षकांनाही ते आवडतंय आणि ते असंच आवडत राहो आणि ऑफकोर्स सतीश सर थँक्यू सो मच थँक्यू सो मच <laughs> थँक्यू आमच्या मालिकेवर असंच भरभरून प्रेम करा आणि उत्तम प्रतिसाद द्या आणि आय होप आमची मालिका तुम्हाला सगळ्यांना खूप खूप आवडेल थँक्यू सो नक्कीच नक्कीच समृणार तू बोललीस ते अगदी खरं आहे की यु नो एक फॅमिली सेटवर बनते आणि मला वाटतं हा मीडिया परिवार जो आहे ती देखील आपली एक एक्सटेंडेड फॅमिली आहे जी कायम यु नो हे मालिकेचं मो बोट धरून ते लोकांच्या मनापर्यंत पोहोचवतो त्यामुळे त्यांच्यासाठी पण एकदा तुम्हाला सगळ्यांना मी विनंती केली की जोरदार टाळा ते आज तेवढ्यासाठी म्हणून इकडे आलेत आणि अर्थात स्टार प्रवाह कायम यु you नो know, एक स्पेशल ट्रीटमेंट देत असतं मीडियाला त्यामुळे देखील आमचं खूप प्रेम आहे या बायलीवर आणि आता आपण दुसऱ्या मालिकेबद्दल बोलणार आहोत पण तत्पूर्वी आपण ह्या मालिकेचे प्रोमोज बघणार आहोत अर्थात कायम दमदार भूमिका साकारणारी अशी आपली सगळ्यांची लाडकी अभिनेत्री शर्वरी जोग देखील आहे आणि त्यासोबतच आहे अतिशय हॅन्सम लुकिंग जामिंग काय गाय आम कर तुम्हा दोघांचं पण परत एकदा स्वागत आणि तू रे माझा मित्र ह्या मालिकेबद्दल जर का बोलायचं झालं तर शर्वरी काय अगं म्हणजे दरवेळा प्रत्येक प्रोजेक्टसाठी वेगवेगळी भाषा शिकूया असं ठरवलं आहे का तू इथे एक इंदोरी भाषा तू बोलतेस असं मला कळलं आहे येस येस ईश्वरी देसाई हे कॅरेक्टर मी करते आणि ही, आ, करती ही आ, मुर्ची इंदोरची आहे पण या सगळ्यासाठी आता सगळ्यांना माहितीच आहे की माझं हिंदी अजिबात चांगलं नाही आहे आणि ते धिंगाणा किंवा या आपल्या स्टार प्रवाहाच्या रिॲलिटी शोजमधून हे सगळ्यांना कळलेलं आहे पण तरीसुद्धा स्टार प्रवाहाने एवढा माझ्यावरती विश्वास दाखवला आणि हिंदी म्हणजे अक्षरशः मधली वाक्य सगळी हिंदी आहेत इंदोरी थोडी भाषा आम्ही घेतलेली आहे तर इतका त्यांनी माझ्यावरती विश्वास दाखवला की मी ते करू शकेन त्यासाठी खूप खूप खुँ, खूप थँक्यू आणि तो विश्वास मी सार्थ करण्याचा सा नक्कीच प्रयत्न करेन आणि यासाठी सगळ्यात मेन आमचे जे महेश तागडे आमचे जे प्रोड्युसर आहेत आणि जितेंद्र गुप्ता हे इंदोरचे आहेत आणि त्यांनी मला खूप मदत केली या सगळ्यासाठी म्हणजे त्या तिकडचे काही शब्दविशिष्ट जे ईश्वरीच्या तोंडी आहेत त्यामुळे मजा येते काहीतरी नवीन करायला परत एकदा नवीन भाषा नवीन कॅरेक्टर इफ नवीन रील्स <laughs> येस येस आणि ईश्वरी ही खूप बडबडी आहे धडपडी आहे आणि खूप बडबड करणारी फिल्मी आहे भयंकर फिल्मी आहे ही आणि या तुही रे माझा मित्र या मालिकेमध्ये ईश्वरी आणि अर्णव यांची नोकझोक आणि थोडीशी गोड लव्ह स्टोरी असं सगळं बघायला मिळणार आहे त्यामुळे बघायला विसरू नका तुही रे माझा मितवा तेवीस डिसेंबर पासून रात्री साडे दहा वाजता फक्त आपल्या स्टार प्रवाहावर हो क्या बात आहे मला वाटतं की यु you नो know, काही लव्ह स्टोरीज असतात ज्या mm -hmm. हेट्रेट पासूनच सुरू होतात आणि ऑपोजिट अॅट्रॅक्ट असं म्हणतात ना ते उगाचं नाही म्हणत म्हणजे इतके विरुद्ध स्वभाव असणारे दोन लोक जेव्हा एकत्र येतात तेव्हा आता काय त्यांची प्रेम स्टोरी लव्ह स्टोरी रंगती आहे ते आम्हाला बघायची उत्सुकता आहेच आणि त्यासाठी अभिजित तू काय सांगशील फर्स्ट ऑफ ऑल थँक्यू सो मच फॉर हॅव्हिंग अियर आणि अशी जी एंट्री झाली आमची दिस वॉज अनएक्सपेक्टेड अँड ऑसम म्हणजे असं सनसेट आहे हे फार माझ्यासाठी फार असं एक ड्रीम सिक्वेन्स होता आणि जसं की सगळे चेकबॉक्स हळूहळू टिक होत आहेत तसं एक हा चेकबॉक्स माझा टिक झाला आत्ता सो आय एम ट्रुली ऑनर्ड अँड एक्सायटेड टू बी पार्ट ऑफ दिस फॅमिली स्टार प्रवावर मी पुन्हा एकदा काम करतो आय एम सो एक्सायटेड आणि खूप मजा येते काम करताना मला खूप काही बोलायचं आहे थँक्यू सो मच सतीश सर आय ऑलवेज वॉन्टेड टू वर्क विथ यू मी तुमच्या टिकटिक वाजते डोक्यात त्या गाण्यापासून तुमचा फायनाने फिल्... त्या फिल्म त्या फिल्मसाठी so, मी ऑडिशन पण दिलं होतं सो इन अ वे मी इनडिरेक्टली का होईना आता तर डिरेक्टलीच मी आत्ता तुमच्यासोबत काम करतो आय एम सो हॅपी अँड थँक्यू सो मच मला ही ऑपॉर्च्युनिटी दिल्याबद्दल आणि थँक्यू सो मच महेश सर जितेंद्र सर खूप मजा येते तुमच्याबरोबर काम करताना मी मला डे डे वनपासून असं वाटत नाही की मी नवीन शो करतो आहे मला असं वाटतं की मी आधीपासून या सगळ्यांना ओळखतो आणि मी याच्या आधी पण खूप सीन्स केले तुम्ही सरांसोबत काम केलं आहे सो एक सेन्स ऑफ सिक्युरिटी टाईप्स मला तिथे मिळते सो आय एम सो हॅपी अँड खूप आय बीन व्हेरी फॉर्च्युनेट की मला खूप चांगल्या चांगल्या कलाकारांसोबत काम करायला मिळते शर्वरी आहे स्वातीताई आहेत रुपल मधुरा आशू खूप जण आहेत खूप मजा येते काम करताना सो एम सो हॅपी आणि आय आय एम शुअर की uh, see, uh, ही सी हा जो शो आहे तो ऑडियन्सला रेझोनेट करेल व्यवस्थित आणि खूप मजा येईल त्यांनासुद्धा बघताना बेसिकली इट्स आय हेट टू लव्ह यू अँड आय लव्ह टू हेट यू काइंड ऑफ लव्ह स्टोरी आहे सो हेट त्यांची सुरुवात होते आणि ते तो जो आर्क आहे तो लव्हपर्यंत कसा जातो जातो की नाही किंवा काय होतं त्यांचं पुढे सो so, ही बेसिकली स्टोरी आहे सो खूप मजा सर्वरी मला पकडते मग बसून कारण ती तिथेच रडत होती की अरे काय हे मला माहिती नाही <laughs> कसं मी जाणार मला पाण्याची भीती वाटते पण थिंक काम ओके ते म्हणतात ना की पाण्यात पडले की पोहायला माणूस शिकतो हो, त्यामुळे काळजी करू नको मी, मी तिला सेम सांगितलं पण ती म्हणाली पाण्यात पडल्यावर पोहे पोहेपर्यंत पोहले जर आपण राहिलो झालं असं काय करायचं असं कसं अख्खा मीडिया आहे धावून आला असता तुझ्यासाठी अर्थात पण मालिकेबद्दल सांगायचं झालं तर आता मला सांगा की जर का गब्बर नसला असता तर जय आणि विरू आपल्याला इम्प्रेस करू शकले असते का मला सांगा जर का कवट्या महाकाळ नसला असता तर लक्ष आपला धडाकेबाद झाला असता का बरं शान मूवी मध्ये आपल्याला त्याचं नाव काय शाकाल हा तो लक्षात आहे पण हिरोचं नाव आठवतंय का बरं गजनी हा सिनेमा त्याचं नावच विलनचं आहे आमिर खानचं नाव आठवून बघा बरं नाही आठवणार लवकर आणि जर का मला सांगा शालिनी नसली असती तर सुख काय असतं हे जयदीप आणि गौरीला सुख म्हणजे नक्की काय असतं ह्यात कळलं असतं का इन शॉर्ट देखो भाई ऐसा आहे की बाबू मोशाय फिल्म हो सिरियल हो या फिर कोई हिरो हो, तभी बडा होता है जब विलन दमदार होता है आणि यासाठीच एक दमदार एंट्री में ट्विस्ट आपण जोरदार टाळ्याने स्वागत करणार आहोत ह्या सिरियलचा टाळ्या वाजवण्यासाठी लोक जरी कमी असले तरी कॅमेरे सज्ज झाले आहेत एंट्रीसाठी आज अशी तोच खास सरप्राईज देण्यासाठी म्हणून कल्पना जाते कोणी कुणा आठवांच्या आवृती छळणाऱ्या खुणा स्ट्रगल तोपर्यंत दिसत नाही जोपर्यंत विलन त्यांना छळत नाही हो की नाही त्यामुळे आशुतोष काय सांगशील ह्या तुझ्या कॅरेक्टर बद्दल कॅरेक्टर बद्दल फार नाही सांगू शकणार कारण जसं इंट्रोडक्शन केलं त्यात कळलंच असेल की खलनायक आहे नेगेटिव्ह पात्र आहे त्यामुळे त्याचे ट्विस्ट आणि जे काय असतील ते मालिका जशी सुरू होईल तसे दिसतीलच त्यामुळे त्याबद्दल फार बोलू नाही शकणार पण हे करायला डेफिनेटली मजा येते म्हणजे मी कधीच याआधी खलनायक साकारला नव्हता आणि ती संधी मला स्टार प्रवाहाने दिली त्याबद्दल खरंच खूप आभारी आहे पण खरं सांगायचं तर म्हणजे स्टार प्रवाहावर आता पुन्हा या भूमिकेत त्यांना असं वाटतंय की जरा एक वर्ष सव्वा वर्ष घरापासनं लांब होतो आणि सगळं फिरून इथे तिथे जाऊन पुन्हा घरी आल्यासारखं वाटतंय आणि म्हणजे ज्या घरात आपणही लहानाचे मोठे झालो आहे आणि मग मोठे झाल्यावर जरा उच्च शिक्षणासाठी बाहेर गेलो फार किती शिकलो आहे मला माहीत नाही सर कदाचित नापास झालो असेल बाहेर पण तरीही तुम्ही मला या घरात पुन्हा घेतलं पुन्हा बोलवलं त्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि अर्थात टेलटेल मीडिया महेश सर जितू सर सगळ्यांचेच खूप आभार आणि सोबत खूप छान टीम मिळाली आहे त्यामुळे मजा येते शर्वरीला मी आधीपासून ओळखतो पण कधी काम केलं नव्हतं सोबत ती संधी मिळाली अभिजित आणि मी खूप पूर्वी एक काम केलं आहे त्याबद्दल न बोललेलं बरं पण पण त्यावेळी जर झालं तसं आत्ता डेफिनेटली होणार नाही याची मला खात्री आहे कारण आमच्या पाठीशी भक्कम निर्माते एक खूप चांगली टॉपची नंबर वन वाहिनी आहे आणि अर्थातच रसिक प्रेक्षकांचं भरभरून प्रेम आहे त्यामुळे खूप एक्साइटेड आहे बघूया कसं होते काय होते क्या बात आहे आणि आता नक्कीच मला जसं वाटतंय की आधी तू खूप पॉझिटिव्ह वाईब्स दिले आहेत तर जरा आता निगेटिव्ह वाइब्स बघायला आम्हाला यु नो आवडणार आहेत तू तुझे म्हणजे तसे तू पॉझिटिव्ह वाइब्स नाही ते आधीचा पॉझिटिव्ह मध्ये पण मी खूप निगेटिव्ह वागलोय खर तर ते, ते वागता वागताच मला असं वाटायला लागलं ला की तर यात मजा आहे मजा जास्त इथे येते शाहरुख खान सापडला रंग माझा वेगळा करताना जे त्याच्या सेकंड सेकंड पार्ट म्हणजे लीप नंतर जी शेड होती निगेटिव्ह ती करायला खरोखर मला जास्त मजा आलेली कारण पहिली तीन वर्ष साधा समजूतदार सोजवळ मुलगा करून बोर झालं होतं असं नाही म्हणणार मी सर अजिबात नाही <laughs> बोर नव्हतं ना झालं पण पण खरंच पुढे जी वेगळी एक शेड करायला मिळाली त्याच्यात जास्त मजा आली आणि आता इथे पूर्ण वेळ तेच याची आहे याची उत्सुकता आहे आणि हेच करायचं होतं आणि ती संधी दिल्याबद्दल खरंच मनापासून आभार पुन्हा एकदा कलाकाराला स्वतःला पण पडताळून बघायची ही एक संधी असते जेव्हा वेगवेगळे शेड करायला मिळतात आणि तशी तुला माणूस म्हणून पण ती संधी असते की आपल्याला खरंच हे आवडते म्हणजे आपण असेच आहोत नाही होत काय असं ते प्रेक्षक ठरवत ते प्रेक्षक ठरवते त्यामुळे तुझं स्वागत